नमस्कार, संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या लाडक्या बहिणी आहेत तर यांचा आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी आहेत, ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत तर यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये माहे फेब्रुवारी आणि मार्च तर या महिन्याचे 1500 आणि 1500 रुपये जे जमा होणार होते तर यातील फेब्रुवारी महिन्याचा पहिला हप्ता आहे तो जमा झालेला आहे. आणि त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत तर यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये आज जे आहेत 1500 रुपये जमा झालेले आहेत. आणि जर तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झाले नसतील तर 8 मार्चपर्यंत हे पैसे येणार आहेत, त्यामुळे घाबरून जायचं नाही आहे. आणि याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच वारंवार अनेक लाडक्या बहिणी आपल्याला comment करत आहेत की 3000 रुपये येणार होते फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे, परंतु सध्या फक्त 1500 रुपयेच आलेले आहेत. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या लाडक्या बहिणी आहेत यांना एकच विनंती, तर 3000 रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये येणार आहेत, त्यातील 1500 रुपये जमा झालेले आहेत. तर 8 मार्च आहे उद्या, तर उद्यापर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये जे मार्च महिन्याचे 1500 रुपये तर असे 3000 रुपये एकत्रितरित्या जमा होणार आहेत. केवळ प्रतीक्षा करा, लवकरच तुमच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जर 1500 रुपये जमा झाले असतील तर उर्वरित 1500 रुपये जमा होणार आहेत. तर या संदर्भात अशी अधिकृत माहिती मंत्री आदित्य तटकरे यांनी नुकत्याच झालेल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये दिलेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनी प्रतीक्षा करायची आहे. 8 मार्चपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातील पात्र लाडक्या बहिणी आहेत. जसा फेब्रुवारी महिन्याचा 1500 रुपये आज जमा झाला तसाच उर्वरित 1500 रुपये मार्च महिन्याचा जो हप्ता आहे तो जमा होणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. तर अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात खात्रीशीर अपडेट्स करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.